मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे गुरु, नाशिकचा सगळ्यात टॉपचा नंदी, त्या गुरुच्या मुलाखतीसाठी आपण आहे. सध्या गुरुचे मालक आहे, सहकारी आहे, नियोजनकर्ते आहे आणि त्या गुरुचा संबंध प्रवास जाणून घेऊ. मला नाव सांगा दादा.
सनी पिंगळे.
तुम्ही काय गुरुचे मालक?
मालक म्हणजे आम्ही सगळेच मालक आहे.
बर.
या असं आहे का पूर्ण नाशिक रावजा, पूर्ण महाराष्ट्र रावजा, हा प्रत्येक जण त्या बैलाचा मालक आहे.
तरी मूळ मालकाचं नाव सांगा ना.
मूल मालक तिघ भाऊ आहे, प्रशांत मोगल सर, बापू भाऊ मोगल आणि आपले कपिल भाऊ मोगल.
गुरु महाराष्ट्रात चर्चेचा नंदी आहे आणि गुरुने आतापर्यंत बरेचसे मैदान गुलालात पात्र राहिलेलं आहे. गुरुचा मला थोडक्यात प्रवास सांगा. कुठली खरेदी नेमकं तुमची का घरचा होता?
नाही, आम्ही कोविड काळामध्ये आपले सावळी गाव आहे तिथून खरेदी केली ते योगेश भाऊ, हां योगेश भाऊ बोडके त्यांच्याकडून खरेदी केली ती.
पुढं कधीची खरेदी नेमकं?
ही कोविड काळात होती.
कोविड काळात.
कोविड काळात घेतली ती.
मग नेमकं त्यावेळेस खरेदीचं कारण?
हा पब्लिकला फुल पळायचा, पब्लिकने चालायचा आणि आमच्या इकडं घोड्यात, आपल्या इकडं घोड्यात कसं पब्लिकनेच बैल पाहिजे असं.
बर. बर.
आणि चांगला दिसायला होता, आदत असतानाच घेतला होता.
कितीची खरेदी?
ही 4 लाख रुपये.
4 लाख. आणि त्यावेळेस आदत होता?
आदत होता.
आज?
आज 6 दात झालेला आहे.
6 दात झाला. बर. याचा 3 फेऱ्याचा प्रवास कसा नेमका? तुमच्याकडं घोडागाडी चालते तर घोडागाडीत तो टॉपला आहे?
घोडागाडी टॉपला. परत पुण्यामध्ये आपले सप्त हिंदकेसरी मन्या त्या बैलात पळायचा, एक वर्ष त्याच्यात पळाला. अनेक JCB, अनेक मोटरसायकली, अनेक मोठे मोठे किताब घेतलेले. आणि त्याच्यानंतर मग असं परत घोड्यात पळालो. त्याच्यानंतर परत सगळ्या ग्रुपची एक चर्चा झाली, आपला बैल हिंदकेसरी झाला पाहिजे म्हणून मग त्या 3 फेऱ्या क्षेत्रात गेलो आम्ही आणि तिथं बैलाने खूप नाव केलं आमचं.
कोणत्या दरम्यान तुम्ही त्या 3 फेऱ्याकडे वळाले? कारण त्याची पण क्रेज आता सध्या तयार झाली आणि तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये पण आता मैदान भरवलं जात आहे, तर तुम्ही कधी वळाले त्या क्षेत्राकडे?
त्या क्षेत्रामध्ये म्हणजे आम्ही आता जवळजवळ 1.5 वर्ष झाले 3 फेऱ्याच्या याच्यात जायला लागलो आम्ही. आपला छोटा सोने दैवत भाऊ गोळेकर यांच्या पहिल्या सोन्यात पळालो होतो आम्ही. आणि नंतर आपले आपले सर रणजित सर निंबाळकर त्यांच्या सर्जात पळालो. त्याच्यानंतर आपले मांगडे तात्या म्हणजे बॉस त्या बैलात पळालो. भरपूर अनेक गुरु अनेक असे भरपूर बैल आहे का.
गुरुच पळाला. कोणते कोणते अजून टॉपचे पैरे सांगा मला, टॉपचे नंदी सांगा ना.
आपलं सुंदर आणि गुरुची जास्त गाडी पळते त्या भागात, जास्त ही गाडी पळायची. बावधनचा लक्ष असू द्या, असे भरपूर आहे बैल.
म्हणजे जवळपास पाच वर्ष तुमच्याकडं दावणीला आहे.
आपल्या हो. नंतर मग घरचीच मग बलमा आहे, गुरु आहे, कधी असलं नसलं तर मग घरचीच गाडी पळवतो आम्ही. आज आमची घरचीच गाडी.
नाशिक जिल्ह्यामध्ये नावारूपाला आहे तो. अजून किती नंदी आहे नाशिक जिल्ह्यामध्ये की त्या गुरुच्या लेवलने तिथे मैदान करतात?
आमचे स्वतःचे 6 बैल आहे.
बरं, नाव सांगा.
मन्या म्हणजे गुरुत आहेच, बालमा आहे, मन्या आहे, तांडव आहे, आमदार आहे, छावा आहे, चपळे आहे, असे भरपूर बैल आहे आमचे.
आता कुठली कुठली गाडी शक्यतो जास्त पळते तुमच्या घरचीच पळते की बाहेरचे पळते?
जास्त आम्ही घरचीच, आता सध्या घरचीच जास्त पळवतोय.
मग याचा सराव कुठं नेमकं? सराव पाठी स्पेशल की?
नाही, सराव आम्ही सध्या घरीच चालू आहे, सध्या घरीच सराव असतो आमचा.
तुमच्याकडे घोडा बैल जास्त भरतो, त्याच्यामुळे सरावाची गरज पडत नाही.
नाही, घोडा बैल जास्त असतो, पण आम्ही त्याला सध्या घोड्यात नाही टाकत.
कुठल्या खांदी पळतो? पब्लिकने आणि दोन्ही खांदी का?
नाही, उजव्या साईडने पळतो दोन्ही खांदी, पण आम्ही कसं डावीने एकदा टाकलं तर पण उजवी साईड परफेक्ट आपली.
उजवी परफेक्ट. आणि पब्लिकने कसं चालतो?
पब्लिकने चालतो. हो.
किती बक्षीस एकूण आतापर्यंत? हिंद केसरी किंवा महाराष्ट्र केसरी, मराठवाडा केसरी कुठं कुठं राहिला नेमकं?
भरपूर असे किताब घेतलेले त्यांनी, मान भारत केसरी घेतले, हिंद केसरी झालेले, हे सरपंच असे छोटे छोटे बापकर केसरी, भरपूर असे अनेक हे किताब घेतलेले त्यांनी.
हिंद केसरी कुठं राहिला सांगा.
हिंद केसरी वडकीला असताना पहिल्यांदा आम्ही दुसरंच तिसरंच मैदान असतानाच पहिल्या वडकीत हिंद केसरी होऊन गेलो झालो होतो आम्ही.
कोणता बैल खेळत होता तेव्हा?
तेव्हा मांगडे तात्यांचा सुंदर बॉस.
बर, सुंदर सोबत पळाला.
सुंदर बरोबर होतो.
कसं नियोजन लागतो आता इतकी मोठी टीम? तुम्ही कोण बोलता बोलता का? या ना, बोला ना तुम्ही.
बोल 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 ना.
नाही, बोला बोला नाना बोला.
बोल बोल, तू ड्रायव्हर आहे.
मेन मेन माणूस आहे तू, ड्रायव्हर. काय सांगा, नाव सांगा तुमचं.
राहुल आवड माझं नाव.
बरं, काय करता?
मी गाडी आणतो. मी ड्रायव्हर आहे.
तुम्ही गाडी आहात. बरं, अगोदरपासून का?
हो, पहिल्यापासून मीच गाडी आणतो.
बर, कसा नेमकं पळ बरं बाकीच्या नंदींपेक्षा गुरुचा?
गुरु.
कारण की गुरु एक नाशिकचा टॉपचा बैल आहे.
गुरुचा विषय असा आहे, गुरुला खालून तळात बैलच पुरत नाही.
बर.
एक नंबर म्हणजे असा तडाखा आहे त्याचा का त्याला बैलच अजून गावलं नाही त्याला असं त्याच्या बरोबरीचा.
गाडी बांधून पळला, गाडी बांधून पळाला.
बर.
एवढ्या स्पीडने निघतो, त्याच्यामुळे गाडी बांधावं लागते आम्हाला ते.
म्हणजे बुडातून स्पीड घेतो.
हो.
अच्छा, बर. थोडक्यात अजून काय विशेष गुण काय वाटतं त्याच्यामध्ये बाकीच्या नंदींपेक्षा?
विशेष गुण म्हणजे तो आल्यापासून म्हणजे आमच्या ग्रुपचं नाव म्हणजे टॉपलाच नेलंय त्यांनी.
काय आहे तुमच्या ग्रुपचं नाव?
जय पराजय ग्रुप नाशिक.
जय पराजय ग्रुप.
हो.
ह्या ग्रुपचं नाव कसं पडलं?
ते आमच्या मेंबरनीच ठेवलं सगळ्यांनी मिळून.
म्हणजे विजय बी होतो याच्यात आणि हार बी, म्हणजे विजय बी हार बी
म्हणजे
बर.
असं.
म्हणजे जय झाला तरी आम्हाला आनंद आहे, हार झाली तरी आनंद आहे आम्हाला असं.
आनंद, विजय हार बी झाली तरी, पराजय झाला तरी आनंद.
आता इथून पुढं कोणत्या नंदीत तुम्हाला असं वाटतं की गुरुने पळायला पाहिजे?
तसं भरपूर असे इच्छा आहे आमच्या आणि भरपूर असे पळालो आम्ही. आता bakasur आहे, bakasur मध्ये बी पळालोय, मुंबईमध्ये बिनजोडला, अनेक असे बैल आहे, भरपूर पळालोय आम्ही. तसं हे नाही आता.
गुरुचे मालक होते नाही तर?
आहे ना.
या ना, या ना दादा, या.
बाबा भाऊ.
नाव नाव सांगा तुमचं.
नाव बापू मोगल.
बरं, काय होतं आता इतकी मोठी टीम आणि खूप मोठे सहकारी, एखाद्या नंदीजवळ इतके मोठे सहकारी राहणं साधारण गोष्ट नाही, कारण की हे लोक पण हे प्रेमापोटी येतात.
आमचं म्हणजे जवळजवळ 30 गाव आहे, 30 गावां मिळून ग्रुप
आमचा असा ग्रुप आहे तर आम्ही स्वतः राहते नाही, पण
बर
आहे आमचा.
हे आमचा ग्रुपच बैल सांभाळतो सर, आम्ही स्वतः राहत नाही.
बर, मग दावणीला तुमच्या राहतो ना, म्हणजे गोठ्यावर असतो ना सगळे नातेवाईक आहे.
हा, आमचे पाहुणेचे सगळे ते. हो,
बरं, तुमचा काय उद्योग बरं?
आम्ही आता, मी पहिले आर्मीमध्ये होतो, आर्मी रिटायर्ड आहे. तर भोसलामध्ये ट्रेनिंग ऑफिसर आहे, भोसला कॉलेजमध्ये.
बरं बरं, मग या क्षेत्राकडे कसं?
तर पहिल्यापासून आमच्या वडिलांना आवड होती, तशी आम्हाला लागली, तसं आमचा ग्रुप आहे.
हां हां, मग गुरुच्या अगोदर नंदी होते कुठले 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 कुठले?
हो, भरपूर. पहिले हरणा होता, पापडी होती, असे चांगले चांगले बैल होते.
बरं, तुमचा देशसेवेचा सोडून रिटायर झाल्यानंतर तुम्ही या क्षेत्राकडे वळाले पूर्ण?
नाही नाही, पहिल्यापासून आम्ही पहिले शाळेत होतो ना, लहानपणापासून आम्हाला हा छंद आहे.
अच्छा, देशसेवा झाली, रिटायर झाली, त्याच्यानंतर जास्त वेळ द्यायला लागले इकडं.
हा वेळ तर देतोय, पण कसं आमचे वडील, वडिलांनंतर आमचे भाऊ आहे, परत आमचे मित्र परिवार आहे, सर्वांना ना देतो पहिल्यापासूनच.
बरं, कसा वाटतो हो खेळ? आता तुम्ही देशाच्या बॉर्डरवर सेवा दिलेली, तुम्हाला तुमच्या सहकारी मित्र तुम्हाला विचारत असेल बैलगाडा शर्यतीबद्दल, कसा नेमका रिस्पॉन्स भेटतो बरं?
हो, बरोबर.
म्हणजे महाराष्ट्र लेवल तरी ही शर्यत नावाजलेली आहे, पण भारतभर कसं बघितलं जातं या शर्यतीकडे?
रिस्पॉन्स म्हणजे खूप. आज म्हणजे आमच्या ग्रुपचं नाव या बैलानेच केलं. आम्हाला कोणी ओळखत नव्हतं पहिले. या बैलामुळे आज आम्हाला पूर्ण ओळख आहे, सर्वांना ओळख आहे, ग्रुपचे नाव झालेलं आहे.
कोणत्या कोणत्या ठिकाणी सेवा केली?
मी पंजाब, जम्मू काश्मीर, लेह लडाख, ग्लेशियर वगैरे सर्व ठिकाणी अशी
त्या लोकांना कळतं का बैलगाडा शर्यत?
नाही, त्यांचं वेगळे क्षेत्र तिकडे असतं, पण ते वेगळे असतात ते त्यांचे.
तरी तुम्ही थोडक्यात त्यांना
हां हां, थोडं समजायचं, सांगितल्यावर समजायचं, व्हिडिओ दाखवल्यानंतर त्यांना कळायचं असं असं चालतंय.
गोठ्यावर कसं नियोजन असतं बरं गुरुचं?
गोठ्यावर आता आमचे मित्र हे सनी भाऊ पिंगळे, राहुल आव्हाड, आपले <clears throat> Vicky Pingale.
गुरुचं खानपान सांगा ना थोडक्यात, दिवसभराचं रुटीन कसं असतं?
तर रुटीन सकाळपासून त्याला सकाळी डाळ राहते, 3-4 प्रकारची डाळ मिक्स करून त्याला दूध असतं, परत दूध 2-3 लिटर असतं.
किती लिटर दूध? 2-3 लिटर.
दूध कमी देतो आम्ही, कारण की त्याला सहन नाही होत.
आता दूध कमी आहे.
आम्ही मग अंडे 10 अंडे असतात आणि
अंडे
बरं, पर डे 10 अंडे.
हिरवी हा काय होतं, एक टाइम आम्ही अंडे देतो, त्याच्यात थोडं दूध टाकतो, कारण दूध त्याला जास्त सहन होत नाही.
हां,
आणि आम्ही त्याला हिरवी वैरण टाकत नाही. आमची शाळू असते वाळेल ती, म्हणजे प्रॉपर आम्ही फक्त हा बैल फिटनेस खुराकावर ठेवेल.
बरं,
म्हणजे आपण जसं जिमला म्हणतो नाही का डाएट, तसं
डाईट व्यवस्थित त्याची.
डाएट
डाएटवर फक्त बैल ठेवलेलं आहे.
ते पहिल्यापासून त्याच्या शरीरावर तुम्ही जास्त फोकस केलेला आहे.
हा,
हो, त्याला आम्ही पवडत असतो मध्ये मध्ये असं
आणि
पोहणी असते आमची, वखर नागरात घालणं असतं आमचं.
नागरा टाकतो बैलामध्ये.
घरात किती भावंड तुम्ही?
आम्ही तीन भाऊ.
मग बाकीचे सगळेच शौकीन आहे या क्षेत्रात?
हा, सर्व शौकीन आहे.
बरं. फॅमिलीत कोण आहे असं कोणाचा विरोध होत नाही का या क्षेत्राला?
नाही, विरोध आता असतो थोडाफार, लेडीजचा असतो, <laughs> बाकी काय.
त्याच्यामुळे विचारलं, फॅमिलीत विरोध होत नाही का?
हा, ते चालू असतं थोडंफार.
कारण चिडचिड होत असते ना मैदानात तुम्ही आल्याच्या नंतर, गो काय रिकाम चोट आहे त्यांची.
हो. हा, मग घरी वेळ थोडा कमी जातो ना.
आणि बैलांनी जर बक्षीस केलं तर तो आनंद वेगळा राहत असेल, पण बैलांनी नंबर केलाच नाही तर मग घरात काहीतरी.
हा. हा. नाही, तसं काही नाही, त्यांना नंबर हाऊस त्यांना पण आहे, पण काय असतं घरी कधी कधी वेळ दिला नाही तर थोडं थोडं
काय झालं
बरोबर.
होत असतं ते थोडंफार.
त्यांनी म्हणजे आमचं नाव ग्रुपचं एवढं मोठं नाव केलं, म्हणजे याच्यानंतर हरलं बी तरी आम्हाला वाईट वाटत नाही, कारण भरपूर किताब असू द्या, गाडी भरपूर जवळजवळ 20-25 मोटरसायकली, JCB, अनेक अशा गोष्टी जिंकलेल्या आहे.
हां,
मित्रांनो, नाशिकचा गुरु आणि एक्सप्रेस, नाशिकचा धुवाधार एक्सप्रेस मानला जाणारा गुरु याची मुलाखत होती. नक्कीच पुढच्या वेळेस दादांच्या गोठ्यावरती जाऊन आपण संपूर्ण मुलाखत घेऊ. दादा, धन्यवाद तुमचा.
चालेल, सेमीला आहे आता.
हा, त्याच्यामुळे थांबवलं नाही.